उन्हाळ्यात गरिबाचे फ्रीज थंडावा, माठ बाजारात दाखल. माठ विक्रीतून दोन महिन्यात नव्वद हजारांची कमाई. उन्हाळ्याचा तडाखा वाढू लागलाय. प्रत्येकालाच थंडगार पाण्याची गरज लागते, मात्र फ्रीज परवडत नाही. अशा गोरगरिबांसाठी नैसर्गिकरित्या पाणी थंड करणारा माठ म्हणजेच गरिबांसाठी फ्रीजच आहे. उन्हाळा सुरू होताच जालना बाजारात माठ विक्रीला आले असून लोक त्याला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत आहेत. माठ विक्रेते सांगतात की प्रत्येक वर्षी उन्हाळा सुरू होताच माठांना मोठी मागणी असते. यंदाही ग्राहकांचा उत्साह कमी झालेला नाहीये. माठ विक्रीतून विक्रेत्यांना दोन महिन्याच्या सीझनमध्ये नव्वद हजारांची कमाई होते. आरोग्य तज्ज्ञ सांगतात, माठातील पिण्याचे पाणी हे शरीरासाठी लाभदायी असते. हे माठ नैसर्गिकरित्या थंड पाणी ठेवतात आणि कोणत्याही वीज किंवा इंधनाशिवाय उन्हाळ्यात गारवा देतात.
अ, दादा, काय सांगाल तुम्ही आता या ठिकाणी माठ खरेदी केला आहे?
हा हा हो.
अ, हा, नेमकं काय सांगाल?
अं, माठाचं पाणी अं, चांगलं राहतंय, फ्रीजपेक्षा चांगलं आहे की फ्रीजमध्ये फ्रीजच्या पाण्याने लेकराला सर्दी होती, माणसाचा घसा बसतो आणि अं, माठ माठाचं पाणी कधी बी चांगलं आहे. आपल्या शरीराला माती भेटते, घटक भेटते शरीराला ते माठाने आणि थंड पाणी असतं माठ चांगलं.
साधारण किती दिवसापासून तुम्ही माठाचा वापर करता?
आता मी लहान होतो तेव्हापासून माझी आई घेऊन यायची.
हो हो.
हा, मग तो तोपर्यंत तेव्हापासून आम्हाला माय माठाचं आहे. मग आता मी मोठं झालो आता, म्हणजे माझी परिवाराची जिम्मेदारी माझ्यावर आहे.
बर.
मग परिवारासाठी परि परिवाराची जी परवरिश करायची, लेकराला चांगले प्रमाणामध्ये चांगले पाणी देण्यासाठी किंवा आजारमुक्त राहण्यासाठी ह्या साऱ्या गोष्टी आपण करतो. त्यासाठी माठ निवडला आम्ही किंवा माठाचं पाणी चांगलं आहे, चांगलं आहे म्हणून थंड असतं.
चालेल. तुमचं नाव?
माझं शमुएल उत्तम हिवाळे, राहणार खरपुडी.
दादा, तुम्ही या ठिकाणी माठ विक्री करत आहात, नेमकं कशा पद्धतीनं विक्री सुरू आहे?
ये दस दिन से बिक्री शुरू है, शिवरात्रि से.
हाँ. अच्छा.
हाँ.
लोगों का प्रतिसाद कैसा है?
वो क्या, वो अभी पहले जैसा नहीं रहा. पहले बहुत मटके बिकते थे, अभी वैसा नहीं है. हाँ, सब लोग फ्रिज और इसके पानी पी रहे, मटके के नहीं पी रहे.
हाँ हाँ.
हम्म।
फिर भी दिन में आपकी कितनी उलाढाल होती है?
हम्म, दिन में समझो दस पंद्रह मटके बिक जाते.
अच्छा, और पूरी सीजन में?
पूरे सीजन में बोले तो पाँच एक सौ मटके बिकते.
अच्छा अच्छा.
पाँच छः सौ, हाँ.
मतलब उसका इनकम कितना होगा, आता होगा?
हाँ, साठ सत्तर हज़ार रुपये आता होगा.
कितने, दो महीने में क्या?
हाँ, दो ढाई महीने में.
दो ढाई महीने.
हम्म।
आपका नाम?
मेरा नाम भोला.
सरनेम?
वही ना, भोला नर्सरी बोल के कर.
मॅडम, माठातील पिण्याचे जे पाणी आहे ते आरोग्यासाठी कितपत फाय फायदेशीर ठरतं?
अ, नमस्कार, मी Parvati Lodte, principal, government nursing college, civil hospital, Jalna. अ, सगळ्यांना मला सांगावंसं वाटतंय की माठातील पाणी हे आरोग्यासाठी खूप अ, लाभदायक आहे. कारण असं आहे की हे जे पाणी असतं माठातील पाणी, यामध्ये हे पूर्णतः रसायनापासून अ, दूर असतं. याच्यामध्ये कुठलीही रसायनाची भेसळ नसते, त्याच्यामुळे ते शरीरासाठी अ, फार आरोग्यदायी आहे. यामुळे काय होतं की पचनक्रिया जी आहे आपल्या शरीराची ती सुधारते.
हो. बरं.
त्याच्यानंतर त्वचेसाठीही अ, फार महत्त्वाचं आहे पाणी. त्यामुळे त्वचा ही आपली अ, अ, चकचकीत राहते आणि निरोगी राहण्यास मदत करते. दुसरं, आपल्या शरीरातील जो रक्तदाब आहे तो या पा- पाणी माठातील पाणी सेवन केल्यामुळे अ, आरोग्यदायी राहतो, नॉर्मल राहतो.
हो.
नंतर अ, माठातील पाणी सेवन केल्यामुळे अ, pause करा थोडं. त्याच्यानंतर यामध्ये माठातील पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला खनिजे आणि जीवनसत्व अ, असतात, तेही शरीरासाठी फार आवश्यक असतात. त्यानंतर अ, डोकेदुखी आणि टॉन्सिलसारखे आजार जे आहेत ते अ, या- टाळले जातात. सर्दी खोकला याच्यामुळे होत नाही. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे अ, फ्रीजमधले पाणी टाळावेत आणि उष्माघात जो आहे उन्हाळा असल्यामुळे तो उष्माघात याच्यापासून प्रिव्हेंट केला जातो आणि अ, शरीराला माठातील पाणी एकदम सुदृढ ठेवतं.